श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, ज्या दिवशी तुला आमचा हा संदेश मिळेल त्या दिवशी समजून जा की तुझ्या आयुष्यात आता सुखद आनंद येण्याची सुरुवात झाली आहे. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा तुमच्या स्वप्नांचे ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे, कारण तुम्ही केलेली प्रार्थना देवाने स्वीकार केली आहे. एक छोटंसं रोपटं जेव्हा तुम्ही लावता आणि मनोमन ती वाढण्यासाठी प्रार्थना करून त्याची जोपासना करता तेव्हा ते झाड बनून तुमच्या पुढे येऊ लागते. त्याचे पानं, फुलं आणि फळं तुम्हालाच मिळू लागतात. त्याचप्रमाणे तुम्ही केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ तुम्हालाच मिळणार आहे. तेव्हा निरंतर देव सांगतात की चांगल्या कर्मासोबत पुढे चालत राहा. हे ठाऊक आहे की कधीकधी काही कठीण येणार आहे, पण थांबून चालणार नाही. चूक घडू देता कामा नाही आणि पुढे जाणे थांबायचे नाही, कारण हे सर्व काही जग विश्वासावर पुढे चालत आहे. देवावर जितका विश्वास ठेवता येईल तितका विश्वास ठेवून पावले पुढे टाका. श्रद्धेने जो कोणी आमच्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. त्याच्या जीवनात तो दिव्य प्रकाश तो प्राप्त करतो आणि पुढे जाऊ लागतो. खूप काही कठीण असतानाही मी तुमच्यासाठी सर्व काही सोपं करेन. तुम्हाला जे काही हवं आहे ते मिळत राहील, कारण हे जीवन तुम्ही मिळवण्यासाठीच प्राप्त केले आहे. काही गोष्टी राहून गेल्या आहेत, त्या मागील काळात तुम्ही मला मागितल्या आहेत. होय, आता इथून पुढे ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाणार आहे. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही किती अडचणीतून जात आहात हे वारंवार सांगू नका, तर तुमच्यासाठी किती आनंद येत आहेत, तुम्ही किती आनंदाला प्राप्त केले आहे, तुम्ही किती खुशी मनवली आहे, तुम्ही तुमचे नाते जपले आहे का? जर तुम्ही तुमचे नाते जपले आहे तर आता विश्वास ठेवा की प्रत्येक क्षण तुम्हाला आनंदाने भरून देणारा असेल. तुमच्यासाठी काहीतरी नवीन येत आहे ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. जरी तुम्हाला असे वाटते की सर्व काही संपले आहे, पण तिथूनच एक नवीन सुरुवात होणार आहे. माझ्या योजनांवर विश्वास ठेवा, कारण त्या तुमच्यासाठीच आहेत.
कार्य होणार आहे. तुम्ही फक्त तत्परतेने पुढे जा. तुम्हाला जे काही दिल्या जात आहे त्यावर आशा ठेवा. निराशेचे सावट आपल्या आजूबाजूलाही येऊ देऊ नका. जोपर्यंत तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रयत्न थांबवता कामा नये. हे संपूर्ण ब्रह्मांड आणि हे संपूर्ण विश्व आणि या विश्वातली प्रत्येक शक्ती तुमच्या बाजूने कार्य करेल. तुमच्यासाठी दरवाजे जे आजपर्यंत बंद होते ते उघडू लागतील. फक्त तुमचा विश्वास कमी पडता कामा नये. तुम्ही ज्या कार्यांची सुरुवात करत आहात, जी जबाबदारी तुमच्यावर आहे, मग त्यासाठी नुसतं चिंता करत बसणे किंवा रडत अंगावर पांघरून घेणे हे बरोबर नाही. तर पुढे चालत राहा. तुमच्या प्रयत्नांना यशस्वी करण्यासाठी देव तुम्हाला साथ देतो. कधीकधी तुमचे रडणे, दुखणे, त्रास आणि वेदना या सर्व काही क्षमवण्यासाठी मला तुमच्यापर्यंत कधी संदेशांच्या माध्यमातून तर कधी काही निरोपांच्या माध्यमातून यावे लागते. त्याचप्रमाणे आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. प्रयत्न थांबवू नका, कारण प्रयत्न थांबतील तर तुमच्या काही विश्वातील तुमच्या कल्पना पूर्ण होण्यापासून अशक्य थांबतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण जो प्रयत्न करतो त्याच्याच मार्गात नवनवीन संधी येत आहेत. तुम्ही काय प्राप्त करू इच्छिता त्यापेक्षा आज तुम्ही काय मिळवलेले आहे हेही जपणे तितकेच महत्त्वाचे आहे. ज्याप्रमाणे तुम्ही एखाद्या नात्यावर प्रेम करता, त्याच्यावर आनंद लुटवता आणि त्यातून तुम्हाला मिळणारा आनंद तो जोपासता, त्याला तुम्ही काय म्हणाल तर तो तुमच्यासाठी एक आनंद असेल, एक आशीर्वाद असेल, एक देवाकडून मिळालेला चमत्कार असेल. ज्या क्षणाला तुम्ही देवाची प्रार्थना करता आणि काही नाते टिकवण्यासाठी किंवा ते सतत तुमच्यासोबत असले पाहिजे, प्रेमाचे नाते असले पाहिजे, तर त्यासाठी तुम्हालाही काही प्रयत्न करावे लागतील. जर एकाच बाजूने तुम्ही सर्व काही आखाल तर ते गणित चुकेल, पण दोन्हीकडनं या प्रेमासाठी, आनंदासाठी प्रयत्न सुरू असतील तर ते यशस्वी ठरल्या जातील. देव म्हणतात, तुम्ही जे काही मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहात ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. जर तुम्ही यशासाठी प्रयत्न कराल तर यश मिळेल. जर तुम्ही आनंदासाठी प्रयत्न कराल तर आनंद मिळेल. जर तुम्ही कार्यासाठी प्रयत्न कराल तर कार्यात यश मिळेल. पण प्रयत्न हे करावेच लागतील. त्यापासून दूर जाणे, त्यांना टाळणे हे योग्य नाही, तर ती तुमची जबाबदारी आहे.
देव म्हणतात, कधी कधी तुला हरलेले वाटेल तर कधी तुझ्याजवळ खूप मोठ्या प्रमाणात यशही येईल. होय, कारण देव प्रत्येक क्षणालाच कधीकधी तुमची परीक्षा देखील पाहतो आणि तुम्ही किती धैर्याने पुढे जाता, तुम्ही तुमचे साहस किती वापरता हे देखील निर्भर आहे. तुम्ही जर या जगात पुढे जाऊ इच्छिता तर तुम्हाला काही कर्मासोबत पुढे वळावे लागते. अगदी चांगल्या कर्मानेच सर्व काही प्राप्त होणार आहे. तेव्हा चांगल्या कर्मात निरंतर राहा, त्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न देखील करू नका. एखाद्याने एखाद्या वेळेस काही कर्माने जर आपला विश्वास गमावला तर तो कायमसाठी गमावला, पण एखाद्याने विश्वास गमावला तर तो कायमसाठी गमावला असे मानावे. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुम्ही तुमच्या काही गोष्टींसाठी अट्टाहाससुद्धा करता, पण ते कार्य तुमच्यासाठी योग्य नसेल किंवा पुढे जाऊन ते तुमच्यासाठी कशा पद्धतीने येईल हे मला माहीत आहे. मी तुमचा देव आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास करताना मग सर्व काही इच्छित माझ्यावर सोपवून निश्चिंत राहा, कारण माझी मदत तुम्हाला पुढे नेईल. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला काही धोका आहे, काही ठिकाणी तुमच्यासाठी त्रास आहे, जो त्रास आज नाही तर उद्या तुम्हाला दिसू शकतो, त्या ठिकाणाहून मी तुम्हाला पोहोचू देणार नाही. म्हणूनच काही गोष्टी तुम्ही कितीही अट्टाहासाने मला मागितल्या तरीही मी तुम्हाला योग्य वेळेवर थांबवतो, कारण ते तुमच्यासाठी पुढील कार्यात यशस्वी होणार नाही हे मला माहीत आहे. म्हणूनच आजच मी तुमच्यापर्यंत ते येऊ देण्यापासून थांबवतो. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? मग कधीकधी देवाच्या मर्जीने राहा. देव जे काही देत आहे त्यात आनंदी समाधानी राहा, कारण देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करू शकतात, पण त्याच इच्छा ज्या तुमच्यासाठी योग्य आहेत, ज्या तुम्हाला पुढे नेणाऱ्या आहेत, तुम्हाला आनंद प्रदान करणाऱ्या आहेत आणि तुम्हाला प्रगतीच्या दिशेने नेणाऱ्या आहेत. परमेश्वर सांगतात, जेव्हा जेव्हा तुम्ही काही गोष्टींवर आपल्यावर स्वतःवर विश्वास ठेवून पुढे पाऊल टाकता तेव्हा यश हे तुम्हाला मिळणारच आहे. तेव्हा आपले प्रयत्न थांबवू नका, पुढे चालत राहा. देवाचा आशीर्वाद तुमच्या दुःखांना, त्रासांना कमी करण्यासाठी तुमच्यापर्यंत आला आहे. विश्वासाने पुढे चालून तुम्ही जे काही प्राप्त कराल ते तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जाणारे असेल. मग ते यश कुठलेही असो, तुम्ही मागितलेल्या आशीर्वादांमध्ये तुम्ही जी काही इच्छा व्यक्त करता ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाईल.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे की तुमच्या इच्छा अफाट आणि अनंत असू शकतात, पण त्यातील ज्या सर्वोच्च आहेत, ज्या चांगल्या आहेत, त्या तुमच्यासाठी असतील. त्या मी तुम्हाला देऊ करतो आणि तुमच्यासाठी जे काही त्रासदायक आहे ते मी तुमच्यापासून दूर नेतो. तुमच्या समस्येचे समाधान घेऊन आलेला हा दैवी चमत्कार स्वीकार केल्यास तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल. दैवी चमत्कार घडणार आहेत. आशा सोडू नका आणि सकारात्मक राहा. देवाचे नाम जप करत राहा. देवाला जवळ केल्यास तुमच्या जवळील सर्व काही दुरीत, त्रास, संघर्ष संपून जातील आणि तुम्ही आनंदाची प्राप्ती कराल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या नशिबाचे द्वार उघडणे होय. जर तुम्ही हे ऐकत आहात तर महाराजांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. आज देवाधिदेव महादेवांचा पवित्र श्रावणातील सोमवार. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.